हॅलो, या ठिकाणी गेल्या सतत 5 दिवस
आमच्या आगरी नाट्य सेवा मंडळाचे संस्थापक तुकाराम डाके यांनी आपलं आयुष्य या आगरी समाजासाठी वेचलं, त्यांचे सुपुत्र विलास डाके यांचं स्वागत आमचे आगरी नाट्य सेवा मंडळाचे अध्यक्ष आणि सचिव यांच्या हस्ते होत आहे.
ज्याने या ठिकाणी गेले 5 दिवस अतिशय परिश्रम घेतला, त्रास घेतला, ते आमचे समाजबंधू सन्माननीय यशवंत मुंगळे सर यांचं देखील या ठिकाणी, भरत मुंगळे यांचं देखील या ठिकाणी आम्ही स्वागत करतो. कृपया स्वीकार करावा. अतिशय
चला मित्रांनो, मैदान क्रमांक 4 साठी
5 दिवस भरपूर मेहनत घेतली, त्रास घेतला, त्यांच्या या ठिकाणी आम्ही भरत मुंगळे गुरुजी यांचं या ठिकाणी स्वागत करत आहोत. गुच्छ देऊन सन्मान चिन्ह आणि शाल देऊन त्यांच्या या ठिकाणी आम्ही स्वागत करत आहोत. आमच्या रोहा तालुक्याचे आगरी समाजाचे उपाध्यक्ष अनिल माली आणि लॉट आणि विलास मात्रे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आम्ही स्वागत करतो. गुरुजी स्वीकार करावा. मुंगळे गुरुजी.
काशीनाथ महाडिक आपल्या कमिटीचे खजिनदार यांचं स्वागत होईल. आता ग्राउंडवरती आगमन होत आहे आपले विद्यमान विद्यमान आमदार यांचं इथे स्वागत आलेलं आहे. आगरी नाट्य सेवा मंडळ यांच्या वतीने त्यांचं सहर्ष स्वागत करत आहोत. कृपया मधल्या पॅसेजमध्ये जे एक्स्ट्रा लोक मला इथे दिसत आहेत त्यांनी कृपया बाहेर जायचं. आमदारांचं आगमन झालेलं आहे.
चला मित्रांनो, आपल्याला विनंती आहे मैदान क्रमांक 4 साठी तिसरा व अंतिम पुकार.
आमदार हे मधल्या पॅसेज
काळभैरव उडकवणे विरुद्ध करंजाई शेडसई. आपल्याकडे 2 मिनिटाचा अवधी असेल, आपण लगेच ताबा घ्या. मैदान क्रमांक 4, मैदान क्रमांक 4 काळभैरव उडकवणे विरुद्ध करंजाई शेडसई.
फटाकडे वाजवायचे आहेत. तुषार
आणि खऱ्या अर्थाने ज्या व्यक्तिमत्वाचा आपण उत्सुकतेने वाट पाहत होतो ते आदरणीय सन्माननीय या रायगड जिल्ह्याचे नव्हे तर खऱ्या अर्थाने अलिबाग आणि रोहा येथील दमदार आमदार आदरणीय सन्माननीय महेंद्र शेठ दळवी यांचं शुभागमन झालेलं आहे. की आपण नाशिकची घेऊन जायचं. आपण सज्ज व्हा मित्रांनो. या ठिकाणी आदरणीय सन्मान्य एक यशवंत खार आणि यशवंत खार सारसोली आपण 4 नंबरवर चला मित्रांनो, कृपया विनंती असेल.
अलिबाग मुरुड रोहाचे खऱ्या अर्थाने दमदार आमदार आदरणीय सन्माननीय महेंद्र शेठ दळवी यांचा शुभागमन या आगरी जाती सेवा मंडळ खऱ्या अर्थाने एक भव्य दिव्य क्रीडानगरीमध्ये शुभागमन झालेला आहे. आगरी चषक 2024. मी आदरणीय सन्माननीय महेंद्र शेठ दळवी आपल्याला विनंती करतो, आपण मैदान क्रमांक 4 त्या ठिकाणी आपल्या शुभास्ते अद्यावत पूजन करायचं आहे आणि मैदान क्रमांक 4 उद्घाटन आदरणीय महेंद्र शेठ दळवी यांच्या शुभास्ते होईल. सर्व मान्यवरांना विनंती आहे, आपण मैदान क्रमांक 4 त्या ठिकाणी उद्घाटन करायचं आहे. एक भव्य दिव्य आणि नेत्रदीपक अशी ही kabaddi स्पर्धा या ठिकाणी मान्यवरांच्या शुभास्ते मैदान क्रमांक 4 उद्घाटन केलं जात आहे. नक्कीच त्यानंतर मी मैदान क्रमांक 2 साठी आपल्याला वारंवार विनंती करतोय, भैरवनाथ मालसई बागेश्वर रोड आपण मैदान क्रमांक 2 चा ताबा घ्या. मैदान क्रमांक 3 साठी उर्गवणे शेडसई आपण मैदान क्रमांक 3 चा ताबा घ्या. आपल्याला वारंवार विनंती करतोय तरी देखील आपण यायला तयार नाहीत. मित्रांनो, सहकार्य करणं काळाची गरज आहे. मैदान क्रमांक 2 उर्गवणे शेडसई, मैदान क्रमांक 3, मैदान क्रमांक 3 माळसई रोड आपण ताबा घ्या. आदरणीय महेंद्र शेठ दळवी यांच्या शुभ हस्ते मैदान क्रमांक 4 अद्ययावत पूजन करून उद्घाटन केलं जात आहे. खऱ्या अर्थाने एक भव्य दिव्य आणि नेत्रदीपक असा हा सोहळा. खऱ्या अर्थाने ज्या व्यक्तिमत्वाने या ठिकाणी या अलिबाग, मुरुड आणि रोहा या 3 तालुक्यांना खऱ्या अर्थाने एक सर्वगुण संपन्न असं स्वरूप प्राप्त करून दिलंय, ते आदरणीय आपल्या सर्वांचं लाडकं व्यक्तिमत्व सन्माननीय महेंद्र शेठ दळवी यांचं या क्रीडानगरीमध्ये पुनश्च एकदा मंडळाच्या वतीने स्वागत करतो आणि आपल्याला विनंती असेल आपण या मातृभूमीला त्या ठिकाणी वंदन करायचं आहे, अर्थातच मैदानाचं पूजन करायचं आहे.
धन्यवाद thank you. धन्यवाद बँड पथक, धन्यवाद. आपण या ठिकाणी चांगल्या प्रकारे या ठिकाणी मान्यवरांचे स्वागत केलं त्याबद्दल आपलं मनपूर्वक धन्यवाद. कोकबन बँड पथक आपला या ठिकाणी मंडळाच्या वतीने धन्यवाद देतो मित्रांनो. आदरणीय सन्माननीय खऱ्या अर्थाने सर्वांच्या मनावर अधिराज्य करणारे व्यक्तिमत्व, गोरगरीब जनतेच्या हाकेला अगदी अर्ध्या रात्री धावून येणारे व्यक्तिमत्व आदरणीय सन्माननीय महेंद्र दळवी यांचं या क्रीडानगरीमध्ये शुभागमन झालेलं आहे. मंडळाच्या वतीने आपलं पुनश्च एकदा सहर्ष असं स्वागत करतो.
खऱ्या अर्थाने आगरी ज्ञाती सेवा मंडळ रोहा तालुका नक्कीच वासंती क्रीडानगरी कोकबन या क्रीडानगरीमध्ये आदरणीय महेंद्र शेठ दळवी आपलं या आगरी चषकाचं औचित्य साधून सहर्ष सहर्ष असं स्वागत करतो आणि आपल्याला विनंती असेल आपण व्यासपीठावरील विराजमान व्हायचं आहे. खऱ्या अर्थाने आदरणीय आमदार साहेबांच्या माध्यमातून आपल्या kabaddi महोत्सवासाठी रोख रक्कम 2 लाख रुपयाचं देणगी मूल्य प्राप्त झालेलं आहे. मंडळ आपलं शतशः ऋणी आहे. मनपूर्वक धन्यवाद साहेब. खऱ्या अर्थाने असं म्हटलं जातं की छत्रपती शिवरायांनंतर स्वराज्य नाही, की छत्रपती शिवरायांनंतर स्वराज्य नाही, तुकोबांनंतर वैकुंठ गमन नाही, ज्ञानोबांनंतर मागणी नाही आणि आदरणीय महेंद्र शेठ दळवी आपल्यासारखं थोर व्यक्तिमत्व पुन्हा पुन्हा नाही, आपल्यासारखं थोर व्यक्तिमत्व पुन्हा पुन्हा नाही. खऱ्या अर्थाने या तमाम जनसमुदायाच्या मनावर अधिराज्य करणारं व्यक्तिमत्व, खऱ्या अर्थाने गावोगावी जाऊन लोकांची जी काही प्रश्न आहेत ती सोडवण्याचा प्रयत्न करणं हे साहेबांचं आद्य कर्तव्य असे समजणारे एक जबरदस्त व्यक्तिमत्व आदरणीय सन्माननीय महेंद्र शेठ दळवी, तसेच त्यांच्या समवेत सन्माननीय मनोज कुमार शिंदे साहेब आपलं देखील या ठिकाणी मंडळाच्या वतीने शुभ स्वागत करतोय. चला मित्रांनो, मैदान क्रमांक 2 साठी मालशे संघ उपस्थित झालेला आहे का? 3 वर मालशे संघ उपस्थित झालेला आहे. धन्यवाद. प्रतिस्पर्धी रोड संघ 1 मिनिट असेल शेवटचा, आपण लगेच ताबा घ्या. रोड संघाला विनंती करतो. तर मैदान क्रमांक 2 साठी या ठिकाणी शेडसई. चला, खऱ्या अर्थाने आता ज्या व्यक्तिमत्वाने या kabaddi स्पर्धेसाठी खऱ्या अर्थाने गरुड झेप म्हणून आपल्याला या ठिकाणी सदर हाताने मदत केली आहे, त्या व्यक्तिमत्वाचा आपण या ठिकाणी यथोचितरित्या मान सन्मान करत आहोत. सगळ्यांना विनंती असेल की जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये साहेबांचा पण यथोचितरित्या मान सन्मान करणार आहोत. खऱ्या अर्थाने ज्या व्यक्तिमत्वाने या अलिबाग, मुरुड आणि रोहा या विभागाचा संपूर्णतः कायापालट केला, मग तो रस्ते असतील, सभागृह असतील, समाज मंदिर असतील, विविध कार्यक्रमांच्या विविध योजनेअंतर्गत खऱ्या अर्थाने संपूर्ण विभागाचा ज्या व्यक्तिमत्वाने कायापालट केला त्या विभागामधील आदरणीय दमदार आमदार सन्माननीय महेंद्र शेठ दळवी यांचा यथोचित मान सन्मान करण्यासाठी हरिश्चंद्र मोरे आमच्या मंडळाचे अध्यक्ष आणि आदरणीय हरिश्चंद्रजी वाजंत्रे आपल्याला विनंती करतो, आपण साहेबांचा या ठिकाणी यथोचितरित्या मान सन्मान करायचा आहे. सन्माननीय दमदार आमदार महेंद्र शेठ दळवी यांचा या ठिकाणी शुभ सन्मान केला जातोय. साहेब, सत्कार केला जातोय तुमचा, हा सत्कार केला जातोय तुमच्या कार्यकुशलतेचा, हा सत्कार केला जातोय तुमच्या सेवाभावी व्यक्तिमत्वाचा, हा सत्कार केला जातोय तुमच्या दानशूरतेचा, हा सन्मान होतोय आदरणीय सन्माननीय दमदार आमदार महेंद्र शेठ दळवी साहेबांचा हा सन्मान केला जातोय. अनेक वर्ष बंद पडलेली बैलगाडा शर्यत पुन्हा एकदा या महाराष्ट्र राज्यामध्ये सुरू करणाऱ्या व्यक्तिमत्वाचा या ठिकाणी सन्मान होतोय आदरणीय आमदार साहेबांचा. त्यानंतर आपण पुढील मान सन्मान करणार आहोत. खऱ्या अर्थाने आमदार साहेबांसोबत एक नेहमीच खऱ्या अर्थाने आमदार साहेबांच्या खांद्याला खांदा देऊन नेहमीच काम करण्याचा या ठिकाणी रोहा तालुक्यामध्ये प्रयत्न होतो. असे या रोहा तालुक्यामध्ये भव्य दिव्य नाईट क्रिकेट रजनीचं ज्यांच्या माध्यमातून वेळोवेळी या ठिकाणी भव्य आणि दिव्य असं आयोजन होतं, असे एक जबरदस्त व्यक्तिमत्व आदरणीय ॲडव्होकेट मनोज कुमार शिंदे साहेबांचा या ठिकाणी यथोचित मान सन्मान करण्याची विनंती करतो. आदरणीय सचिनदादा मोरे खजिनदार, राहुल पाटील आणि देवचंद्र म्हात्रे आपल्याला विनंती करतो, आपण या ठिकाणी यथोचितरित्या आदरणीय सन्माननीय मनोज कुमार शिंदे साहेबांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. एक जबरदस्त व्यक्तिमत्व, खऱ्या अर्थाने ज्यांच्या तोंडामध्ये साखर आणि डोक्यावर बर्फ ठेवून काम करणाऱ्या आदरणीय मनोज कुमार शिंदे यांचा सन्मान आदरणीय अतुल पाटील, देवचंद म्हात्रे आणि सचिनदादा मोरे यांच्या शुभ हस्ते होतं. आपण या ठिकाणी सन्मानाचा सत्काराचा स्वीकार करताय त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. त्यानंतर खऱ्या अर्थाने आदरणीय त्यानंतर आमदार साहेबांसोबत या ठिकाणी उपस्थित झालेले आदरणीय मनोहरजी पाटील यांचा देखील मंडळाच्या वतीने शुभ सन्मान केला जाईल. मी विनंती करतो, आपण या ठिकाणी आदरणीय मनोहरजी पाटील यांचा शुभ सन्मान करायचा आहे. आदरणीय मनोहरजी पाटील यांचा देवचंदजी म्हात्रे यांच्या शुभ हस्ते पुन्हा एकदा आदरणीय मनोज कुमार शिंदे साहेबांचा यथोचित मान सन्मान केला जातोय. खऱ्या अर्थाने एक जबरदस्त व्यक्तिमत्व आदरणीय मनोज कुमार शिंदे. नक्कीच एक धाडसी वृत्तीमधून अनेक वेगवेगळ्या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून क्रीडा स्पर्धा पार पाडत असतात आदरणीय मनोज कुमार शिंदे. त्यानंतर पुढील मान सन्मान केला जाईल आदरणीय मनोहरजी पाटील. आपल्याला विनंती असेल आपण देखील आपला सन्मान स्वीकारायचा. आदरणीय मनोहरजी पाटील यांचा पुढील मान सन्मान केला जातोय. आदरणीय संतोषजी निगडे,
जिल्हा नियोजन
जिल्हा नियोजन सदस्य आदरणीय संतोषजी निगडे साहेबांचा या ठिकाणी प्रथम यथोचित मान सन्मान केला जाईल. आपण या ठिकाणी सन्मानाचा स्वीकार करायचा आहे.
आणि मधु संतोष निगडे साहेब जिल्हा नियोजन सदस्य यांचं यथोचित स्वागत करण्यासाठी नरेश म्हात्रे दादा आणि नथुराम ठाकूर दादा यांना मी विनंती करतो की तुम्ही आपल्या शुभ हस्ते त्यांचं स्वागत करा. संतोष निगडे साहेब, आपण आमच्या विनंतीला मान देऊन येथे आल्याबद्दल आपलं सहर्ष स्वागत. त्यानंतर आमच्या विनंतीला मान देऊन येथे उपस्थित असलेले सालाव गावचे माजी उपसरपंच, माजी सरपंच मधुकर पाटील साहेब, त्याआधी निलेश घाटवळ साहेब जिल्हा नियोजन सदस्य आहेत, त्यांचंही स्वागत करण्यासाठी मी हर्षदादा वाजंत्री आणि वामनदादा पालंगे यांना विनंती करतो, आपल्या शुभ हस्ते निलेश घाटवळ साहेबांचं यथोचित स्वागत करायचं आहे. त्याचप्रमाणे मधुकर पाटील साळाव माजी सरपंच यांचा सत्कार विलास म्हात्रे आणि आमचे दिलीप म्हात्रे यांच्या शुभ हस्ते केलं जाईल.
मी विनंती करतोय, रायवड संघाचा हा प्रतिनिधी कोणी असेल तर कृपया पॅनलकडे संपर्क साधायचा आहे. रायवड संघ संकेत बनकर असतील तर आपणास विनंती असेल आपण त्वरित पॅनलकडे संपर्क साधायचा आहे.
मधुकर पाटील साळाव.
रायवड.
त्यानंतर आशिष भट रेवदंडा त्यांच्यासोबत आलेले आशिष दादा भट रेवदंडा यांचंही स्वागत मुंगले सरांच्या हस्ते आणि आमचे रवी दादा वाजंत्री यांच्या हस्ते.
त्याचप्रमाणे आमच्या कोकण गावचे आशिष भट यांचं स्वागत होत आहे. रेवदंडा आमच्या विनंतीला मान देऊन येथे उपस्थित आल्याबद्दल राहिल्याबद्दल तुमचं सहर्ष स्वागत. त्याचप्रमाणे आमच्या कोकण गावचे माजी सभापती उदयजी वाडकर हे आमच्या विनंतीला मान देऊन इथे उपस्थित आहेत. त्यांचे स्वागत आमच्या आगरी नाट्य सेवा मंडळाचे अध्यक्ष हरिश्चंद्रजी मोरे आणि नरेश म्हात्रे यांना मी विनंती करतो, आपल्या शुभ हस्ते उदयजी वाडकर यांचं स्वागत करायचं आहे. त्याचप्रमाणे आमच्या ग्रुप ग्रामपंचायत नावेचे माजी उपसरपंच गणनाथ कटोरे दादा हे आमच्या विनंतीला मान देऊन येथे उपस्थित आहेत. त्यांचं स्वागत करण्यासाठी विलासदादा यांनी स्वागत करायचं आहे. आमचे क्रिकेटचे उत्कृष्ट खेळाडू आज kabaddi च्या मैदानावरती त्यांचं यथोचित स्वागत होत आहे. आगरी समाज रोहा ज्ञाती मंडळ आगरी समाज हरिश्चंद्रदादा वाजंत्रे आणि विलास म्हात्रे यांच्या शुभ हस्ते त्यांचं स्वागत होत आहे.
चला मित्रांनो, मैदान क्रमांक 2 साठी आपल्याला विनंती असेल, काळभैरव उडदवणे विरुद्ध करंजई शिरसई. आपल्याला मित्रांनो पुकार देऊन अर्धा तास झालेला आहे, तरी देखील आपण यायला तयार नाही आहात.
त्यानंतर CM Thakur आमच्या विनंतीला मान देऊन इथे उपस्थित आहेत, त्यांचे स्वागत होईल. मी हर्षदादांना विनंती करून त्यांच्या शुभ हस्ते त्यांचं स्वागत करायचं आहे.
चला त्यानंतर मैदान क्रमांक 1 वर पुढील होणार सामना असेल श्री गणेश वाशी विरुद्ध वादळ खारीकवाडा.
CM Thakur,
आपण तयारीत राहा. श्री गणेश वाशी विरुद्ध वादळ खारीकवाडा आपल्यासाठी पहिला पुकार मैदान क्रमांक 1. तर मैदान क्रमांक 2 चा आपण ताबा घ्या, उडदवणे विरुद्ध शेडसई. मैदान क्रमांक 3 वर यापुढे होणार सामना TBM Karavi विरुद्ध धाबीर कोकबन. आपल्यासाठी पहिला पुकार TBM Karavi विरुद्ध धाबीर कोकबन. आणि मैदान क्रमांक 4 वर जय बजरंगी रोहा विरुद्ध नवतरुण गोफण. आपण देखील जय तयारीसह मैदानाचा ताबा घ्या.
धन्यवाद. त्यानंतर त्याप्रमाणे आमच्या विनंतीला मान देऊन येथे उपस्थित असलेले नौशाद पटेल साहेब येथे आलेले आहेत, त्यांचं स्वागत अर्चनादा वाजंत्री यांच्या हस्ते होईल. नौशादजी पटेल. त्याचप्रमाणे आमच्या विनंतीला मान देऊन इथे आलेले चंद्रकांत तेवलकर दादा यांचं स्वागत केलं जाईल. आमचे रमेशदादा वाजंत्री यांच्या शुभ हस्ते तेवलकर दादांचं स्वागत केलं जाईल. तसेच रामप्रहारचे जितेंद्र जाधव हे आमच्या विनंती.